विद्यार्थी मित्रांनो, IBPS आणि CRF RRBचे वेळापत्रक हे जाहीर झालेले आहे प्रवेशासाठी. आणि बँकिंग कमिशन निवड संस्थांनी जे IBPSने परीक्षासाठी प्रवेशपत्र हे प्रकाशित केलेले आहे मित्रांनो. RRB प्रवेश परीक्षा 3 ते 4 ऑगस्ट रोजी होणार आहे. आणि ज्यांनी CRP आणि RRB 12साठी जर IBPS आणि RRBचे स्केल 2 आणि स्केल 1साठी अर्ज केले आहे आणि नोंदणी क्रमांक आणि जन्मतारीख यासारख्या नोंदणी तपशिलाचा वापर करून IBPS आणि RRB scale 1 आणि स्केल 2च्या ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. IBPS भरतीचे पूर्ण सिलेबस पाहण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, Institute of Banking Personnel Selection IBPSमध्ये RRB या स्केल 1 आणि स्केल 2ची जी जाहिरात निघाली होती, त्याचं जे अर्ज तुम्ही मुदतवाढ संपवली असून 19 ते 25 जुलै दरम्यान होणार परीक्षा आणि याचं जे वेळापत्रक आहे मित्रांनो, जाहीर झालेलं आहे. आणि या भरती संदर्भात पुढील अपडेट्स वेळोवेळी मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका मित्रांनो. आणि यामध्ये जर ही प्री जी, हे बघा, इथं काय दिलेलं आहे मित्रांनो, प्री एक्झामसाठी जे ट्रेनिंग आहे ते एकूण 19 जुलै ते 25 जुलै दरम्यान आयोजित केली जाणार आहे मित्रांनो. आणि IBPS आणि RRB प्रवेशपत्र 2021 कसे डाउनलोड करायचे तुम्हाला सांगतो. आणि सर्वात आधी तुम्ही अधिकृत वेबसाईटवर जाणे गरजेचं आहे मित्रांनो. आणि IBPS RRB admit card 2021 आणि प्री एक्झाम ट्रेनिंग या लिंकवर क्लिक करणे गरजेचं आहे. आणि मागितलेली सर्व माहिती भरा आणि सबमिट करा. प्रवेशपत्र परीक्षा तुमच्यासमोर असेल आणि आता प्रवेशपत्र डाउनलोड करा आणि भविष्यातील उपयोगासाठी ही प्रिंट काढून ठेवा. म्हणजे ही वेबसाईट आहे मित्रांनो आणि या वेबसाईटमध्ये आपला पासवर्ड, ID आणि कॅप्चा कोड हे टाकणं गरजेचं आहे. आणि जे कॉल अलॉटमेंट तुम्हाला जे जॉईनिंग लेटर आहे हे 4/8/2024 रोजी होणार आहे मित्रांनो. जर आमचा व्हिडिओ कसा वाटला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.